आता तर काही लोक काल नाही काम करायला लागले की लगे आमदारकीलाच त्यांना स्वप्न पडायला लागले. आणि नाही नाही ते जाऊ द्या तो.
पुढच्या उमेदवाराला इंग्लिश बोलता येत नाही, ह्यालाच मराठी नीट बोलता येणार, ते इंग्लिश.
ऐका, मला इंग्लिश बोलता येऊ किंवा न येऊ, मी आज राज्याचा उपमुख्यमंत्री म्हणून काम करतोय. आज मी तुमचा अर्थसंकल्प 6.5 लाख कोटीचा मी सांभाळतोय. 6.5 लाख कोटी याच्यामध्ये त्याला म्हणा टिंब काढून दाखव 6.5 लाख कोटी. एक मिनिट, तो माझा पुतण्याच आहे, मी टीका करणंही बरोबर नाही, कारण शेवटी वास्तविक लोणी भापकरकरांनो, मी मागे लोकसभेला सुनेत्राला उभं नको होतं करायला, माझ्याकडनं चूक झाली, मी कबूल केली. आता कारण नसताना ते उभं करण्याचं काम झालं. आणि आता काही जण, आता आमची शेवटची निवडणूक आहे, आमच्या नातवाला द्या. अरे कितीदा शेवटची निवडणूक, शेवटची निवडणूक. एकदा लोकसभेला झाली, सुप्रियाला मानाने त्या ठिकाणी निवडून दिलं, सुप्रिया तिथं पार्लमेंटमध्ये काम करते. आज एक तर लोणी भापकरकरांना माहिती आहे, निवडून गेल्यानंतर जी महत्वाची तीन पद आहेत, 2 उपमुख्यमंत्री पद आणि 1 मुख्यमंत्री पद, महायुतीचं सरकार आल्यानंतर त्याच्यातलं एक तरी पद मिळेल का नाही? मिळेल ना. त्यामध्ये जर ऐका ना, हे उगीच ती स्वप्न नको बघायला, त्याच्यामध्ये आपण सगळ्यांनी साथ दिली तर आपल्याला निराकरा उपसा सिंचन योजना मार्गी लावायची. मी आपल्याला सांगतो, मंदिराच्या साक्षीनं सांगतो, यावेळेस माझा जो प्लॅन आहे, माझं जे विजन आहे, त्या विजन प्रमाणे आता मी इतक्या चांगल्या पद्धतीनं पुरंदर उपसा सिंचन जनाई श्रीसाईचं काम करून देतोय. जे बंधारे आहेत त्या बंधाऱ्याची कामं कदाचित सुरू झाली असतील करा नदीची, ती त्या ठिकाणी आपण करतोय. त्याच्यामध्ये मधलं ती जरा घाण, जशी बारामतीची नदी स्वच्छ केली तशा पद्धतीनं यांत्रिक विभागाकडनं जरा येड्या बाबळी विभाग झाल्या, ते पण आपण ते चांगल्या पद्धतीनं करून घेऊ. आणि त्या सगळ्या मधल्या टापूमध्ये देखील आपण पाणी आणण्याच्या करता निराकरा त्याच्यामध्ये पाणी उपलब्ध आहे, हे आहे. म्हणूनच मी इतका अधिकारवाणीने सांगतो, तुम्ही आम्ही एका परिवारातले, जर काहीतरी चुकीचं सांगितलं तर पुढच्या वेळेस कुठल्या जिल्हा परिषद, तालुका पंचायत, साखर कारखाना कुठल्या तरी निवडणुकीला मी आलो तर तुम्ही म्हणाल दादा त्या दिवशी सकाळी सकाळी काय सांगितलं, काय झालं, असं तुम्ही मला जाब विचारू शकता.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.